साधारणतः राजकीय पक्षाचे जे सदस्य असतात त्यांनी आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा देऊन अशा प्रकारची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. त्यांनी जर पुन्हा सदस्यत्व सोडलं असेल भाजपचं आणि ते आता कोणीच नसतील तर मग ते विशेष सरकारी वकील म्हणून काम करू शकतात. अर्थातच त्यांनी तशा पद्धतीने प्रक्रिया पूर्ण केली असेल असं मला वाटते. लॉ ऑफिसर्स रूल जे आहेत त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की प्राथमिक सदस्यत्व एखाद्या पक्षाचं नसलं पाहिजे साधारणतः असं अपेक्षित आहे, ते काही मॅन्डेटरी आहे असं सुद्धा नाही. आणि गव्हर्नमेंटचा विशेष अधिकार आहे की कोणीतरी सदस्य असेल तरी त्याची नेमणूक करायची का नाही करायची, पण आतापर्यंत एखाद्या राजकीय पक्षाच्या व्यक्तीची विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक झालेली नाही आहे. तर मला असं वाटतं की उज्ज्वल निकम साहेबांनी सुद्धा प्राथमिक सदस्यत्वाचा भाजपचा राजीनामा दिला असेल आणि त्याच्यानंतर पुन्हा ते जबाबदारी स्वीकारत असतील. Law officers condition service appointment rules nineteen eighty five म्हणून जो कायदा या संदर्भातला आहे त्याच्यामध्ये सुद्धा अशी काही स्पष्ट भूमिका घेतलेली नाही आहे, पण हा एक पायंडा सुद्धा आहे आणि आतापर्यंत तशा प्रकारे नियुक्ती झाली नाही की राजकीय पक्षाचा सदस्यत्व सक्रियपणे असलेल्या व्यक्तीला विशेष सरकारी वकील म्हणून कधी नेमलेलं नाही आहे. म्हणून मला असं वाटतं की जसं त्यांनी निवडणूक लढवताना विशेष सरकारी वकील म्हणून राजीनामा दिला होता आणि नंतर ते राज राजकारणात उतरले होते आणि ते निवडणूक हरले, त्यानंतर त्यांनी आता राजकीय पक्षाच्या सद सदस्यत्वाचाच राजीनामा देऊन त्यांनी विशेष सरकारी वकील म्हणून पुन्हा आपली भूमिका करायची असं ठरवलं असेल. सरकारला सगळे विशेष अधिकार म्हणजे आपण त्याला म्हणतो स्पेशल अथॉरिटी आणि पॉवर्स याच्या संदर्भातले आहेत आणि वेळोवेळी तेच नियम करत असतात सरकार, आणि म्हणून मला असं वाटतं की ते कोणत्याही बेकायदेशीरतेकडे जाणारं नाही आहे. पण दुसरी गोष्ट अशी आहे की तब्बल अठ्ठावीस ते एकोणतीस केसेसमध्ये पुन्हा त्यांना स विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये अनेक जण हुशार वकील आहेत, अत्यंत कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करणारे आहेत आणि त्यामुळे विशेष सरकारी वकील या जबाबदारीचं सुद्धा विकेंद्रीकरण झालं पाहिजे हे आवश्यक आहे. एकाच कोणत्या तरी व्यक्तीला विशेष सरकारी वकील म्हणून मान्यता देणं आणि तशा प्रकारे एकाधिकारशाही एक निर्माण करणं हे चुकीचं आहे असं अनेक केसेसवरून आपल्याला दिसू शकतं.